शेकाप शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत ग्रामस्थांचे विकासवादी धोरणाला जनसमर्थन. दिलीप भोईर, छोटम शेठ. भारतीय जनता पक्षाच्या विकासवादी धोरणाने आकर्षित होऊन आज धोंडखार या गावातील बंधू भगिनींनी आज आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांचं माझ्या वतीने पक्षात स्वागत केलेलं असून या ग्रामस्थांच्या भावनांचा पूर्ण आदर राखत ग्रामविकासाची त्यांची अपेक्षा पूर्णत्वाला नेऊ, अशा शब्दात दक्षिण रायगडचे भाजपा उपाध्यक्ष तथा 192 अलिबाग रोहा मुरुड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख माननीय दिलीप भोईर उर्फ छोटम सेठ यांनी आपले मत व्यक्त केले आहे. धोंडखार गावदेवी मंदिर प्रांगणात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर ते बोलत होते. रोहा तालुक्यातील धोंडखार ग्रामपंचायत हद्दीतील धोंडखार, पारंगखार, दीव, गडबल या गावातील 200हून अधिक ग्रामस्थांनी दक्षिण रायगड जिल्ह्याचे भाजपा उपाध्यक्ष तथा 192 अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख दिलीप भोईर उर्फ छोटम सेठ यांच्या नेतृत्वात भाजपा पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते मोतीराम म्हात्रे, गोपीनाथ देवळे, रोहा भाजपा उपाध्यक्ष शैलेश रावकर, नितीन तेंडुलकर, जनार्दन खोत, युवा मोर्चा अध्यक्ष महेश ठाकूर, कोकबण बूथ अध्यक्ष भारत खाडे, संतोष ठाकूर, युवा नेतृत्व भूषण साळवी, शुभम सरदेसाई, तळेखार माजी सरचिटणीस सुदाम वाघिलकर, भाजपा विधानसभा सहसंयोजक सुरेश म्हात्रे, साळाव सरपंच वैभव कांबळी, स्वप्नील चव्हाण, आदिनाथ सानेकर हे मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.